पुढचं उदाहरण बघूया. अ, जर tan theta is equal to one तर sine theta plus cos theta upon sec theta plus cosec theta is equal to किती असं विचारलंय. आता टॅन थिटाची व्हॅल्यूज डायरेक्ट दिलेली आहे, त्यामुळे ह्याच्या पण व्हॅल्यू आपल्याला काढता येईल आणि मग नंतर त्या ॲड केल्यावर वगैरे सगळ्याची व्हॅल्यू आपल्याला मिळेल. पण tan theta is equal to one असं दिलंय, थिटाची व्हॅल्यू किती आहे ती माहिती नाही आहे. पण तुम्ही नववीत एक कोष्टक तयार केलं होतं बघा आपण, की त्याच्यात आपण सगळ्या व्हॅल्यूज दिलेल्या आहेत, म्हणजे तीस, पंचेचाळीस, साठ, नव्वद या सगळ्याच्या टॅन, सेक, कोसेक, कॉस सगळ्याच्या व्हॅल्यूज आपण तिथे लिहिलेल्या होत्या. त्या कोष्ट ते कोष्टक अर्थातच पाठ करायचं, ते पाठ नाही करता आलं त्याची त्याची ट्रिक काय आहे ही पण सांगितली होती त्या व्हिडिओमध्ये. तर त्या सगळ्या जर तुमच्या व्हॅल्यूज पाठ असतील, माहिती असतील, तर तुमच्या असं लक्षात येईल की टॅन थिटा वन कधी होतं, टॅनची व्हॅल्यू वन कधी आहे त्या कोष्टकात बघितलं तर तर फोर्टी फाईव्हला टॅनची व्हॅल्यू वन आहे. म्हणजेच काय की टॅन थिटा वन कधी असतं तर अँगल फोर्टी फाईव्ह असेल तर त्याचा वापर करायचा आणि त्याच्यावरून आपण हे सगळे हे करायचं. मग ह्याच्यावरून आपल्याला एकदा थिटा मिळाला की हा जो थिटा इथे यूज केलाय तोच थिटा इथे, इथे आणि ह्या सगळ्या ठिकाणी, म्हणजे हा थिटा एकदा मिळाला की तो थिटा वापरून आपण त्या साईन थिटा आणि कॉस थिटाची व्हॅल्यू काढून मग ते ॲडिशन वगैरे करू शकतो. म्हणजे tan tan theta is equal to one हे दिलेलं आहे, tan theta is equal to one. पण अं, कोणाची व्हॅल्यू वन असते तर फोर्टी फाईव्ह अँगल असताना टॅनची व्हॅल्यू असते वन, पण tan forty five is equal to one असते. म्हणजेच काय झालं की थिटाची व्हॅल्यू किती झाली मग फोर्टी फाईव्ह डिग्री झाली, म्हणून थिटा बरोबर किती आलं तर फोर्टी फाईव्ह. एकदा थिटा मिळालं की हाच थिटा ह्या सगळ्या ठिकाणी वापरलाय तर त्या सगळ्या थिटांची आपण व्हॅल्यूज काढू शकतो. म्हणजे पुढे काय काढणार आपण साईन थिटा. मग साईन थिटा म्हणजे काय, थिटाच्या ऐवजी फोर्टी फाईव्ह घेणार, म्हणून साईन थिटा बरोबर साईन फोर्टी फाईव्ह. आता साईन फोर्टी फाईव्हची व्हॅल्यू माहिती असायला हवी. पुन्हा त्या कोष्टकात बघायचं, त्या टेबलमध्ये जायचं, टेबलमध्ये काय व्हॅल्यू आहे साईन थिटाची, वन अपॉन रूट टू, त्यामुळे ती व्हॅल्यू आली. त्यानंतर लागतंय कॉस थिटा. मग कॉस थिटा म्हणजे काय, cos forty five. Cos forty फाईव्हची काय व्हॅल्यू आहे, वन अपॉन रूट टू. त्याच्यानंतर आहे सेक थिटा. पुन्हा त्या कोष्टकात टेबलमध्ये जाऊन चेक करायचं, sec theta sec forty five is equal to किती आहे, रूट टू. आणि कोसेक थिटा, कोसेक थिटा बरोबर कोसेक फोर्टी फाईव्ह ती पण आहे रूट टू. तर ह्या सगळ्या व्हॅल्यूज आता मिळाल्या आहेत, ह्या सगळ्या आपण इथे घातल्या की आपल्याला एकत्रित त्याची किंमत काय ते मिळेल. म्हणून असं लिहिणार आपण sine theta plus cos theta Upon sec theta plus cosec theta. म्हणजे काय झालं सगळे sine forty five plus cos forty five आणि हे सगळे त्याच्या व्हॅल्यूज किती मिळाले आपल्याला? Is equal to sine forty फायची value मिळाली one upon root two plus कॉसची मिळाली one upon root two upon याची मिळाली रूट टू आणि प्लस रूट टू. आता हे हा छेद आहे इथे, त्यामुळे वरच्या आधी अंशाची म्हणजे न्युमरेटरची काय ॲडिशन वगैरे होते ते करून घ्यायचं, डिनॉमिनेटरची काय होते ते बघायचं, नंतर मल्टिप्लिकेशनचा रूल अप्लाय करायचा. तर पुढे किती आलं ते? One one upon root two plus one upon root two म्हणजे टू टाइम्स झालं ना, दोनदा root one upon root two आलं म्हणजे टू टाइम्स असं आपण लिहिणार ते. सो न्युमरेटरची ॲडिशन झाली टू अपॉन दोनदा रूट टू आहे ना, त्यामुळे टू अपॉन रूट टू. ही झाली सगळी न्युमरेटरची ॲडिशन. आणि डिनॉमिनेटरची ॲडिशन पण रूट टू आणि रूट टू असे दोनदा आहेत, म्हणजे टू टाइम्स रूट टू म्हणजे दोन रूट टू असं झालं. आता आपल्याला A upon B upon C upon D असा हा रूल माहिती आहे आपल्याला. ए अपॉन बी असेल आणि छेदात अजून सी अपॉन डी असेल तर हा सी अपॉन डी आपण इकडे वरती आणू शकतो, पण तो वरती येताना कसा व्यस्त होऊन म्हणजे रेसिप्रोकल होऊन येतो. त्यामुळे गुणाकाराच्या फॉर्ममध्ये लिहिताना मल्टिप्लिकेशनच्या फॉर्ममध्ये कसा येतो तर A upon B into D upon C असा होऊन येतो, उलटा होऊन येतो. तर ह्याला पण तसंच करायचं, A upon B upon C upon D म्हणजे ह्याला छेद आहेच ना वन, काहीच नाही तर तर इकडे येताना तो रेसिप्रोकल होऊन येईल, म्हणजेच काय होईल ते टू अपॉन रूट टू हा अंश झाला, न्युमरेटर झाला हा A A upon B into हा सी अपॉन डी येतो वन अपॉन म्हणजे उलटा होऊन येणार म्हणजे one upon two root two. आता याच्यात काही कॅन्सल वगैरे होते का बघूया, काही गुणाकार काही, तर टू आणि हा टू कॅन्सल झाला म्हणजे one upon root two into root two is equal to one upon root two into root. पण दोनदा वर्गमुळात दोनचा गुणाकार झाला ह्याचा अर्थ काय होणार आहे, वर्गमुळात दोनचा वर्ग झाला, मग वर्ग आणि वर्ग मिळून निघून जातं आणि टू राहील फक्त, म्हणजेच ह्या दोघांचा गुणाकार म्हणजे काय असतं वन अपॉन टू असतं. म्हणजे फायनल व्हॅल्यू काय मिळाली आपल्याला ह्याची, तर ती किती आहे तर वन बाय टू. त्यामुळे ती व्हॅल्यू आपण काढली आहे.